कोणत्याही पार्टीसाठी किंवा मुलांच्या बड्डेसाठी काही जर नियोजन करणार असाल ना तर ही कटलेटची रेसिपी एकदा नक्की करून बघा. बाहेरून खुसखुशीत कुरकुरीत आणि आतून मऊ असे कटलेट ना बनवताना काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या ना तर तुमचे हे कटलेट्स ना अजिबात बिघडणार नाहीत. त्यासाठी या व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. चला तर करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नाही ते 1 कप पोहे घ्यायचे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोहे घेताना ना सगळ्यात पहिल्यांदा पोहे पूर्ण चाळून घ्यायचे. आणि आता हे पोहे जे आहेत ना ते मी गाळणीवरती काढलेले, तुम्ही बघू शकताय. या गाळणीवरती आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय आणि या पोह्यांना ना अगोदर स्वच्छ असं आपल्याला धुवून घ्यायचंय. पोहे बुडतील एवढं पाणी घाला एखाद्या टोपावर किंवा काही असं हाताखाली घ्या, जेणेकरून त्याच्यावरती चाळण व्यवस्थित अशी बसेल. आणि चाळणीवरतीच पोहे चांगले व्यवस्थित धुवून घ्या. त्याच्यामध्ये जो पण केर असेल, कचरा असेल तो चाळून घ्यायचा आणि मग त्याच्यातून जे पाणी निघेल ना ते सगळं पाणी आपल्याला इथे खाली ओतून द्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे की नाही ते पाणी ओतून द्यायचं आणि परत एकदा 2-3 वेळा या पोह्यांना चांगलं असं व्यवस्थित धुवून घ्या. तर आता हे बघा, पोहे चांगले असे धुवून झालेले आहेत. खालती जे पाणी होतं ते सगळं ओतून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला दुसरं पाणी घालायचंय. तर दुसरं पाणी घातल्यानंतर सुद्धा ना या पोह्यांना आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. याच्यातलं पाणी आता लगेच काढायची घाई करू नका, एक 2-3 मिनिटं असंच राहू द्यात, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर आपल्याला इथे ना भाज्या काय घ्यायचे कटलेट बनवण्यासाठी, त्या भाज्या काय लागणार आहेत ते सांगते. सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तरी पण एकदा बघून घ्या. तिथे ना मी अर्धा कप इतके वाटाणे घेतलेले, तर ताजे वाटाणेच वापरलेत मी. तुम्ही इथे फ्रोझन वाटाणा पण वापरू शकता. ताजे वाटाणे घेत असाल तर फक्त गरम पाण्यामध्ये एक 5 मिनिटं शिजवून घ्या. त्यासोबतच आपल्याला अर्धा कप गाजर लागणार आहे, पाव कप इतका कांदा घेतलाय बारीक चिरून, पाव कप शिमला मिरची घेतली बारीक चिरून आणि पाव कप कोथिंबीर घेतलेली. हे सगळे जिन्नस लागणार आहेत आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही कॉर्न पण ॲड करू शकता किंवा याच्यातल्या 1-2 भाज्या कमी वापरल्या जास्त वापरल्या तरी चालतील. तर बाकीचे जिन्नस काय लागणार आहेत ते सांगते. तर इथे बघा 1 टीस्पून मी गरम मसाला घेतलेला, एक छोटा चमचा, अर्धा टीस्पून मी इथे जिरेपूड घेतलेले, त्यासोबतच 1 टीस्पून आपल्याला चिली फ्लेक्स लागणार आहे, 1 टेबलस्पून इथे बारीक चिरलेली मिरची घेतली हे बघा. त्यासोबतच आपल्याला 1 टेबलस्पून इतका ना बारीक चिरलेलं अद्रक लागणार आहे. तर हे बघा मी अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे, जेवढं होतं होईल तेवढं बारीक चिरून घ्या, जेणेकरून दाताखाली असं लागणार नाही. त्यासोबतच आपल्याला 1 टीस्पून इथे ना मी आमचूर पावडर घेतली. तर लक्षात घ्या, तुम्हाला आमचूर पावडर नसेल वापरायची, चाट मसाला वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि इथे ना मी 2 टेबलस्पून इतका ना कॉर्नफ्लॉवर घेतलेले. कॉर्नफ्लॉवर किती लागेल बाइंडिंगसाठी मी तुम्हाला नंतर सांगते. आता त्यासोबतच आपल्याला इथे ना बटाटे लागणार आहेत. इथे बघा मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर 3 बटाटे मोठे आहेत आणि 2 छोटे बटाटे आहेत. तर तुम्ही ह्याच्याऐवजी ना 3 ते 4 असे मध्यम आकाराचे बटाटे वापरू शकताय. तर बटाटे शिजवताना फक्त बटाट्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, या बेताने सगळे बटाटे तुम्ही शिजवून घ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा ना हे बघा पोहे मी पाण्यातून काढून घेतले 2-3 मिनिटांनंतर आणि बटाटे जे होते ना ते सुद्धा चांगले असे खिसून घेतलेले आहेत. आता या पोह्यांना ना असं चाळणीवरती नितळत ठेवा, जेणेकरून पोह्यांमध्ये जेवढंही पाणी होतं ना ते सगळं पाणी व्यवस्थित असं निघून जाईल आणि पोहे बऱ्यापैकी थोडेसे असे कोरडे होतील. तर आता हे बघा बटाटा जो खिसून झालेला ना तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
हे बघा, बटाटा काढून झाला की त्याच्यामध्ये आता वाटाणे घालायचे. लगेच त्याच्यामध्ये गाजर घालूयात. आता शिमला मिरची घालायची, सोबतच कांदा घालूयात. याच्यामध्ये तुम्ही कॉर्न पण वापरू शकता बरं का, ते सुद्धा छान लागतात. मला नाही भेटले म्हणून नाही वापरले. कोथिंबीर घालायची, अद्रक घालायची, मिरची, चिली फ्लेक्स. आता इथे गरम मसाला, जिरेपूड, आमचूर पावडर, मीठ हे सगळे जिन्नस घालून घ्यायचं आणि नंतर त्याला हाताने ना अगदी व्यवस्थित असं सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर सगळं मिक्स करून घ्या, जेणेकरून ना सगळे मसाले असे व्यवस्थित मिक्स होतील आणि त्यांना असं पाणी सुटणार नाही त्याच्यासाठी. ठीक आहे, तर हे बघू शकताय तुम्ही सगळे मसाले ना अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये ना मी सुरुवातीला 2 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घालते. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं की बटाट्यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण ठेवू नका. जर बटाट्यामध्ये पाणी राहिलं ना तर मात्र तुम्हाला इथे कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्त लागेल. तरी पण मी सांगते की मला किती कॉर्नफ्लॉवर लागले. मी ते सध्या 2 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, त्याला मी ते अगोदर इथे याच्यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित. तर हे बघा, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता ह्या स्टेजला आपल्याला जे पोहे आपण नितळत ठेवले होते ना पाणी काढून, ते पोहे आता ह्या स्टेजला सगळे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पोहे घातले की परत एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पोहे इथे नक्की वापरा बरं का. पोहे वापरले ना की आपण जेव्हा ते कटलेट तळतो की नाही, तर तळताना ना तेल जास्त लागत नाही, याच्यासाठी पोहे नक्की वापरायचे. ही टीप खूप महत्त्वाची आहे. आता पोहे घातल्यानंतर परत एकदा त्याला असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघू शकता, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, जेणेकरून पोह्यांमुळे ना त्याला बाइंडिंग असं खूप छान येतं बरं का. तर हे बघा, पोहे अगदी व्यवस्थित असे मिक्स करून झाले ना, आता ह्यामध्ये ना पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. पाण्याचं प्रमाण अजिबात घेऊ नका. तुम्हाला जर इथे वाटत असेल की पोह्यांमुळे खूप चिकट होतं आणि ते कटलेट्स आपल्याला वळता येत नाहीये, तर 1-2 टेबलस्पून तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा थोडंसं वाढवू शकताय. मला 1.5 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये थोडंसं जास्त लागलं होतं. तुम्हाला जास्त बटाट्यामध्ये पाणी असेल तर थोडंसं जास्त पण लागू शकतं. आता इथे बघा, तेल घ्यायचं आणि तेल ना दोन्ही हाताला लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता सुरुवातीला जे कटलेट्सचं मी पीठ हातामध्ये घेत होती तर ते चिकटत होतं. तर तेल घ्यायचं, तेल दोन्ही हाताला व्यवस्थित तळ हाताला बोटांना चांगलं चोळून घ्यायचं आणि मग कटलेटचा एक एक बाईट म्हणजे किती पाहिजे आकारामध्ये, मोठा की छोटा, त्या आकारामध्ये तुम्ही त्यांना वळून घेऊ शकताय. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, कटलेट वळताना की नाही असे दाबून दाबून वळायचे, पूर्ण मोकळ्या हाताने त्याला असं वळून घेऊ नका. ठीक आहे. आणखीन एक गोष्ट, तुम्हाला जर ह्याला टिक्कीच्या शेपमध्ये जर बनवायचे असतील, तुम्हाला शॅलो फ्राय करायचे असतील तर तुम्ही तसे पण करू शकताय शॅलो फ्राय, नाहीतर तुम्हाला ह्याला तळून जरी काढायचे असतील ना तरी तुम्ही तळून काढले तरी पण खूप छान लागतात. तर हे बघा, अगदी मी छोट्या आकारात बनवले, जास्त पण त्याला मोठ्या आकारामध्ये नाही केलेला. हे बघू शकताय केवढा आकार केलेला. तर दुसरा एक तुम्हाला मी वळून दाखवते असाच. तर हे बघा, दुसरा घेताना सुद्धा ना लगेच त्याला हात नाही लावायचा, लगेच हात लावला की नाही तो लगेच चिकटेल पीठ हाताला पूर्ण. त्याच्यासाठी ना तेलामध्ये थोडंसं हात बुडवा आणि अगदी बोटांवरती चोळून घ्या आणि परत त्याला वळायला घ्या. तर अगदी म्हणजे जास्त मोठाही करू नका, अगदी त्यातल्या त्या छोट्या आकाराचं तुम्ही करू शकता. शिवाय असं बघू शकता मी टिक्कीचा आकार दाखवते, अगदी असाही चपट्या शेपमध्ये म्हणजे टिक्कीचा आकार असतो ना अगदी तसा केला तरी चालेल, जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याला करून घेऊ शकताय. तर हे बघा, दुसरा सुद्धा माझा चांगला असं वळून होत आलेला आहे. हे बघा, फक्त वळताना ना वरच्या बाजूने खालच्या बाजूने त्याला असं थोडंसं प्रेस करून घ्या, जेणेकरून त्याचा आकार दिसतानाही छान दिसतो आणि तळल्यानंतर त्याचा शेप पण अजिबात बिघडत नाही त्यासाठी. तर हे बघा, दुसरा सुद्धा वळून झालेला. अशा पद्धतीने मी नाही सगळे कटलेट्स अगदी व्यवस्थित छान मळून घेतलेले. जेवढं मी तुम्हाला सांगितलेलं ना साहित्य त्याच्यामध्ये ना अंदाजे छोट्या आकारामध्ये 30 ते 35 सहज कटलेट्स एवढे बनून तयार होतात. तर हे बघा, एवढे कटलेट्स माझे अंदाजे तयार झालेले आहेत. अंदाज म्हणला तर 30-35च्या आसपासच तयार झालेले आहेत. त्याच्यापेक्षा जास्त एखाद दुसरा असेल किंवा एखाद दुसरा कमी असेल, एवढ्या प्रमाणात मी तुम्हाला सांगते. तर आता ह्याला आपल्याला कोटिंग द्यायचं आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे मी ते सांगते तुम्हाला. तर हे बघा, मी इथे ना अर्धा कपला थोडासा कमी इतका मैदा घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आणि थोडंसं मीठ घेतलंय. त्यासोबतच नाही इथे आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहे. ते इथे बघा, जे 5 ते 6 व्हाईट ब्रेड असतात ना ते मी तव्यावरती भाजून घेतले आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये असं वाटून घेतलेले. तर हे ब्रेड क्रम्स तुम्ही घरी पण बनवू शकता, तुम्हाला विकत पण मिळू शकतील. आता सगळ्यात पहिल्यांदा जो मैदा आपण घेतलेला ना त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊयात. आणि आता या कॉर्नफ्लॉवरमध्ये ना हे मीठ पण घालून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ना अगदी थोडं थोडं पाणी घालत ना तुम्ही ह्याची ना एकदम पातळ अशी स्लरी करून घ्यायची. लक्षात घ्या, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा याचं प्रमाण तुम्हाला सुरुवातीला कमी ठेवायचं असेल ना तर कमी पण ठेवू शकता. तर हे बघा, हे खूप जास्त झालेलं आहे खरं तर, पण याच्यातलं मी आता थोडंसं साईडला काढून घेते आणि नंतर जितकं लागेल तेवढ्यातच करूया. जर प्रमाण आपल्याला कमी वाटलं तर परत नंतर ते प्रमाण आपण त्याच्यामध्ये वाढवणार आहोत. आता एक जो आपण कटलेटचा जो शेप बनवून घेतलेला तो याच्यामध्ये टाकायचा. त्याला फोर्कने असं वरून जी स्लरी बनवून घेतलेली ना आपण ती वरून त्याला ढकलून घ्यायची थोडी थोडी, जसं की तो फक्त त्या स्लरीमध्ये भिजला पाहिजे. आणि नंतर त्याला ब्रेड क्रम्समध्ये टाकायचा आणि वरून जे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहे ना ते त्याच्यावरती लावायचे. तुम्हाला इथे अजून एक सजेशन देते मी, तुम्हाला जर ब्रेड क्रम्समध्ये जर नसतील बनवायचे ना तर ज्या विकतच्या भाजके शेवया मिळतात ना त्याच्यापासून पण कटलेट्स खूप छान होतात बरं का. ती रेसिपीसुद्धा जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, ती रेसिपीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. सेम असंच पद्धतीने बनवायचं, फक्त त्याला वरून शेवया, फक्त शेवयांचं कोटिंग द्यायचं इतकंच, फक्त त्याला ब्रेड क्रम्स लावायचे आणि नंतर त्याला हाताने प्रेस करून द्यायचे. हे बघा, दुसरे सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवते. अगदी त्याला स्लरी लावायची, स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे, ब्रेड क्रम्स त्याच्यावरती असे झाकून घ्यायचं आणि अगोदर ना त्याला हाताने असं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून ना तळताना ब्रेड क्रम्स आपल्या तेलामध्ये असे सुटायला नको. त्याच्यासाठी हे तळणं खूप म्हणजे त्याला असं प्रेस करणं खूप गरजेचं आहे बरं का. त्याच्यासाठी हाताने असं दाबून घ्या. तुम्हाला वाटेल की मोकळं दिसतंय, थोडंफार वाटत असेल मोकळं दिसताना तर त्याला परत ब्रेड क्रम्समध्ये डीप करून तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, सगळे माझे अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. ब्रेड क्रम्स सगळ्यांना तुम्ही लावून घ्या आणि नंतर तळायला घ्या. तर हे बघा, गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं, तर तेल कसं तापलंय ते आपण बघूयात. एखादा एक तुकडा टाकून बघायचा, छोटासा गोळी करून टाका. आणि हे बघा, तेलामध्ये सोडली ना की लगेच अशी बुडबुडी यायला पाहिजेत. बुडबुडे जर यायला लागले की समजून जायचं तेल गरम झालं. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा. गॅस फुल करून एक एक करून कटलेट त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. जेवढे बसतील तेवढे सोडा, जास्त गर्दी करू नका. आणि ह्या स्टेजला ना गॅस पूर्ण कमी करायचा. आणि आता बघा, अजिबात कटलेटला हात लावायचा नाही. जोपर्यंत हे जो वरती फेस तयार झालेला दिसतो ना तो जोपर्यंत शांत होत नाही ना, जास्तीत जास्त 1.5 ते 2 मिनिटं अजिबात हात लावायचा नाही. तर हे बघा, 1.5 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की कटलेट ना आपापले आकार घ्यायला लागलेले आहेत. मग त्याच्यानंतर तुम्ही त्याला हळूच अलगदपणे ना त्याला फक्त मोकळं करून घ्यायचं. कढईमध्ये झारा घालून अलगद त्याला मोकळं करून घ्या आणि नंतर ना त्याला कुरकुरीत होईपर्यंत ना एक 3 ते 4 मिनिटं ना थोडंसं अलटून पलटून तळून घेऊ शकताय तुम्ही. आता तुम्हाला जर इथे शॅलो फ्राईज करायचे असतील ना तर कढईमध्ये पॅनमध्ये तुम्ही एखादं तेल फक्त तळायला घाला आणि टिक्कीच्या शेपमध्ये देऊन मग तुम्ही त्याला तसं पण शॅलो फ्राय करून घेऊ शकताय. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगते, लक्षात घ्या. कटलेट तळताना ना एक 7 ते 8 मिनटं सहज लागतात. सहज म्हणलं तर एक 6-7 मिनटं तर सहज लागतील. त्यामुळे तुमच्याकडे पेशन्स असणे खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना कमी गॅसवरतीच तळा, फुल गॅसवरती अजिबात तळू नका. तुम्ही फुल गॅसवरती तळायला जाल ना तर कटलेट्स तुमचे तळून तर होतील, पण आतमधून किंवा बाहेरून जो क्रिस्पीनेस असतो ना तो मात्र कटलेट्सना तुमच्या येणार नाही. त्याच्यासाठी ही गोष्ट नक्की नक्की करून बघा. आता हे बघा, कटलेट्स तळून झालेले आहेत आणि किती छान दिसते, तुम्ही बघू शकता किती मस्त तळून झालेत की नाही. आता याला आपण काढून घेऊयात. तर हे बघा, सगळे बाकीचे कटलेटसुद्धा ना आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. फक्त दुसरी गोष्ट महत्त्वाची ठेवा लक्षात, ती म्हणजे कटलेट्स जेव्हा दुसऱ्यांदा तळायला घ्याल ना तुम्ही त्यावेळेस गॅसचा फ्लेम फुल ठेवायचा. चांगलं तेल तापलेलं असलं पाहिजे किंवा कमी गॅसवरती करताना तेलची जी गरम असते की नाही तेल, ते थोडंसं थंड झालेलं असतं. त्यासाठी या स्टेजला ना पूर्ण गरम तेल करायचं, मग कटलेट्स त्यात सोडायचे आणि नंतर गॅस कमी करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये मला तर नक्की कळवा. आवडला असला तर एक लाईक नक्की करा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर आणि एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.